रायगडच्या महाडमध्ये मनुस्मृती दहनाचा शहाण्णववा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या निमित्तानं शेकडो आंबेडकरी अनुयायांनी चवदार तळ्यावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. बाबासाहेबांचा जयघोष करत महिलांनी महाड शहरात रॅली काढली. अकोल्यात डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्तानं एक सूर एक ताल कार्यक्रम सादर करण्यात आला. जिल्ह्यातील चार हजार विद्यार्थ्यांनी सामूहिक नृत्य तसंच गायनाच्या कलाविष्काराचं सादरीकरण केलं. यावेळी एकात्मता आणि मानवतेचा संदेश देण्यात आला. नववर्ष आणि ख्रिसमस निमित्तानं पर्यटक मोठ्या प्रमाणात उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशमध्ये दाखल झालेत. मात्र या पर्यटकांना वाहतूक कोंडीचा फटका बसतोय. देहरादून ते मसुरी मार्गावर वाहनांच्या दूरपर्यंत रांगा लागल्यात. ही कोंडी फोडण्यासाठी वाहतूक पोलिसांना मोठी कसरत करावी लागते.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Himachal प्रदेशच्या मनालीमध्ये पर्यटकांना वाहतूक कोंडीचा मोठा मनस्ताप सहन करावा लागला. सिमला मनाली मार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली. खुद्द मुख्यमंत्री सुखविंदर सिंह यांनी वाहतूक कोंडी कमी करण्याचे आदेश दिलेत. पाच जानेवारीपर्यंत मनालीतील हॉटेल्स आणि पर्यटक निवास बुक झालेत. गोंदिया जिल्ह्यात चाळीस रुग्णवाहिका इन्शुरन्स विनाच धावत असल्याची माहिती समोर आली. एकशे दोन क्रमांकाच्या चाळीस रुग्णवाहिका गेल्या अनेक वर्षापासून रुग्णांची ने आण करतायत. मात्र या रुग्णवाहिकांकडे इन्शुरन्सच नसल्याचं स्पष्ट झालंय. या रुग्णवाहिकांवर कारवाई का केली जात नाही असा प्रश्न नागरिक विचारतायत. चंद्रभागेच्या सुरक्षेसाठी मिलिटरी बोलवा अशी मागणी वारकऱ्यांनी शिवसेनेच्या भक्तिशक्ती संवाद यात्रेत केली. वाळू उपसा रोखण्यासाठी थेट मिलिटरीला पाचारण करण्याची भूमिका आता वारकरी संप्रदायानं घेतली आहे. त्यामुळे आगामी काळात निदान राज्य शासन वाळू उपसा थांबवण्यासाठी कुठली कठोर पावलं उचलणार याकडे आता वारकरी भक्तांचं लक्ष लागलंय. वाशिम शहरातील अकोला नाका परिसरातील नगर परिषद संकुलाचं छत दुसऱ्यांदा कोसळलं. सुदैवानं यात जीवितहानी झाली नाहीये. मात्र वारंवार होत असलेल्या अशा घटनांमुळे व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. छत वारंवार कोसळत असल्यानंच बांधकामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. बदलापूर आगरी महोत्सवाची सांगता झाली आहे. शहरातील क्रीडा संकुलाच्या मैदानावर गेल्या चार दिवसापासून आगरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात विविध कलाकारांनी आपली कला सादर केली. शेवटच्या दिवशी नेहा कक्करनं गीतांचं सादरीकरण केलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील या महोत्सवाला हजेरी लावली.